जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. रेवा वरदा कृष्णा कोयना, भद्रा गोदावरी. रेवा वरदा
टाळ्या सगळे जबरदस्त.
भद्रा गोदावरी. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. भीमथडीच्या तट्टानाया, भीमथडीच्या तट्टा
गाई. धन्य धन्य थोर आई शिवरायाची जिजाई, धन्य धन्य थोर आई शिवरायाची जिजाई, आज पूजितो महाराष्ट्र सारा.
आम्ही आंबेचे गोंधळी, गोंधळी गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी. तुमच्या गावाला येऊ, तुमच्या जत्रेला येऊ, दहा पाच घाला जेऊ, दहा पाच घाला जेऊ. जितू विठूच राहुल, जेथे विठूच राहुल, तेथे तुकियाचा गोंधळ, तेथे तुकियाचा गोंधळ. उदय भवानी उदय, उदय ग आंबे उदय, उदय भवानी उदय, उदय ग आंबे उदय, उदय भवानी उदय. आणि गोंधळामध्ये कोल्याला झोप लागलेली आहे. तानाजी हळू चिमटा घेऊन बघतात, कशी झोप लागली मर्दाला, कशी झोप लागली मर्दाला. आया बहिणी देता दुश्मनाला, लाज पाहिजे मिशा बाळगायला, घरात येतो भरा बांगड्याला, हिजड्यांनो न्यासा लुगड्याला. असं म्हणतात. कोल्याला जाग आली. अरे हे गोंधळी नाही, काहीतरी वेगळंच पुटपुटतंय. नाही म्हणावा गोंधळी तर पोशाख गोंधळ्याचा. विचारलं नाव गावाला, विचारलं नाव गावाला, तानाजी काय बोलला? आधी द्या वचनाला, मग सांगतो नाव गावाला. कोल्यांनी बेल भंडार हाती धरलेला, कोल्यांनी दिलं वचनाला. तानाजी आहे सूर्याजी आहे संभळाला, तानाजी म्हणती देहाला, किल्ल्याची माहिती घेण्याला म्हणून आलो कोलीवाड्याला, कोलीवाड्याला जिरे जीजी, कोलीवाड्याला जिरे जीजी. धन्यवाद. इथून पुढे तुम्हाला